नमस्कार, आपण पाहत आहात BJN Live News.
जनतेचे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हाला बहुजनांना शिक्षणाचे दार खुले खुले करणारे महात्मा ज्योतिबा फुले, मा सावित्रीबाई फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जगद्गुरु गुरु रोहिदास महाराज या सर्व महामानवाच्या चरणी नतमस्तक होतो. आज खऱ्या अर्थाने आपण जगद्गुरु गुरु रोहिदास महाराज यांची जयंती साजरी करतोय. तसाच 19 फेब्रुवारीला जनतेचे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती काल परवा साजरी झाली. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपण सर्वांना कौतुक वाटेल, ज्यांचं खरंच अभिनंदन करावं की बस्ती चलो गाव चलो या अभियानाअंतर्गत खरात सरांनी गावागावात जाऊन, खेड्यापाड्यात जाऊन खरोखर समाज जागृतीचं काम त्यांनी हाती घेतलं. त्याबद्दल मी उपस्थित सर्व बांधवांच्या वतीने, कार्यक्रम जरी या वडगाव गावातला असला तरी मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आपल्याला त्यांचा विचार ऐकायचे, त्यांचा अभ्यास, जसं की माझ्या अगोदर आलेल्या व्यक्तींनी सांगितलं की खरात साहेबांचं खरोखर संविधानाबद्दल अभ्यास असेल, मान्यवर काशीरामजी साहेब असतील यांच्या जीवनावर त्यांचा अभ्यास असेल, तसाच गुरु रोहिदास महाराज यांच्याही जीवनावर त्यांचा अभ्यास असेल. सखोल असे अभ्यासक, आपले मार्गदर्शक, ते आपले विचार या ठिकाणी मांडणारच आहे. परंतु आता त्यांच्या अनुभवानुसार ते विचार मांडतीलच, परंतु माझंही कर्तव्य आहे की या युवकांच्याही समस्या या ठिकाणी मांडल्या पाहिजे, त्यांच्याही बद्दल बोललं पाहिजे. परंतु या ठिकाणी मला वाटतं की कार्यक्रमाला बराच उशीर झालेला आहे, तर मी कमीत कमी 5-10 मिनिटं बोलू शकतो ना?
जास्त बोलू शकता, 5-10 नाही.
जास्त टाइम घेणार नाही, पण 5-10 मिनिटं तरी मला लागतीलच असं मला असं वाटतंय.
जरूर जरूर, जास्त बोला, काय अडचण नाही. कार्यक्रम आपलाच आहे.
तर नाही, पण आम्हाला तुमचे विचार ऐकायचे ना. मी तुमचे विचार ऐकण्यासाठी आलो, कारण की मी 2-4 दिवस झाले मोबाईलवर बघतो, ते देवगावमाळीलाही जाऊन आलेत, इतर मेहकर तालुक्यामध्ये असतील, इतर तालुके त्यांनी सर्व त्यांचा कार्यक्रम आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून तसा हे केलेलाच आहे, प्रसारित केलेला आहे. तर खऱ्या अर्थाने म्हणजे बऱ्याच जणांची समस्या आहे की गुरु रविदास महाराज म्हणजे कोण, नेमकं त्यांचं कार्य काय आहे, काय काम केलं गुरु रविदास महाराजांनी. जर आपल्या या पिढीला जर खरंच विचारलं ना सर, तर मला तरी असं वाटतं की 70% लोकांना माहिती नसेल की गुरु रविदास महाराजांनी खरंच काय काम केलेलं आहे. कोणाला माहीत असेल तर त्याने माझ्यानंतर येऊन बोलावं, माहिती सांगावी, त्यांच्या कार्यावर प्रकाश टाकावा, मला आनंद होईल त्यांनी जर सांगितलं तर. माझं असं काही कुठे कोणाला कमी लेखायचं नाहीये किंवा कोणाचा अभ्यास कमी आहे आणि आपला अभ्यास जास्त आहे असं कुठे दाखवायचं नाहीये, परंतु एक खंत आहे, कोणी आम्हाला वक्तेच मिळाले नाही आतापर्यंत. खरात साहेबासारखे कोणी आलंच नाही आमच्या गावामध्ये की ज्यांनी आम्हाला खरंच गुरु रविदास महाराज सांगितले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजून सांगितले असतील, किंवा छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला समजून सांगितले असतील, किंवा महात्मा ज्योतिबा फुले काय असतील, त्यांचे काय काम आहे हे आम्हाला आमच्या डोक्यापर्यंत जाऊच दिले नाही. त्याच्या पाठीमागं काही मनुवाद्यांचं काम होतं. तर मला असं सांगायचं की 13व्या 14व्या शतकामध्ये गुरु रविदास महाराजांनी खूप मोठं काम केलं. त्यांचं सामाजिक जीवनात काम होतं. पूर्वीच्या काळामध्ये मनुस्मृती चालायची, जसं आता संविधान चालतं ना की बुवा सर्व जाती धर्म समान असतील किंवा वेगवेगळ्या संविधानाच्या माध्यमातून आपल्याला जे अधिकार मिळाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या माध्यमातून, परंतु पूर्वीचा काळ तसा नव्हता. पूर्वीच्या काळामध्ये आपल्याला गावात राहण्याचाही अधिकार नव्हता. आपण वाड्या वस्तीमध्ये राहत होतो, जातीमध्ये प्रचंड भेदभाव होते, वर्णव्यवस्था होत्या, चार जाती जसे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र अशा चार जातीमध्ये यांनी मनुस्मृतीच्या माध्यमातून आपल्याला विभागलं होतं. आणि आपण ह्या चौथ्या जातीमध्ये येत होतो, शूद्रामध्ये. आणि शूद्रांना गावात राहण्याचा अधिकार नव्हता. त्यांना त्यांची जर परिस्थिती जर आपण पाहिली तर त्यांना गावात चालण्याचाही अधिकार नव्हता, कुठे थुंकण्याचा अधिकार नव्हता. त्यांनी कुठेतरी गावाकुसाबाहेर राहायचं, कुठेतरी जे गलिच्छ काम होतं. तुम्हाला कदाचित असं वाटत असेल की हे काही पण सांगत असतील, पण असं काही नाही, ही सत्य परिस्थिती आहे. आज कोणाला याचा अपमानही वाटत असेल की बाबा काहीतरी बोलायला लागले, आपण तर असं काही जीवन व्यतीत केलं नाही, कोणी आपल्याला जाती मध्ये भेदभाव तर नाहीच आहे, पण आता हे सांगत असतील किंवा काहीतरी असेल, परंतु हे सांगण्याचं कारण काय की या नवीन पिढीला हे कळायला पाहिजे, माझ्या ह्या बालमित्रांना की पूर्वीचा इतिहास काय होता तो त्यांना कळायला पाहिजे. आपण त्यांना कळूच देत नाही, आपण त्यांच्यापर्यंत खरं काय कदाचित आपल्यालाही माहीत नसतं. माझ्या मायमाऊलींची त्यात काहीच गुन्हा नाहीये, कारण की त्यांच्यापर्यंत काय झालं, त्यांना चूल आणि मूल एवढंच त्यांचं मर्यादित होतं. त्यांना शिक्षणाचा कुठे काही जास्त संधी मिळाली नाही आणि संधी न मिळाल्यामुळे त्यांना गुरु रविदास महाराज वाचता नाही आले, त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचता नाही आले, त्यांना छत्रपती शिवाजी महाराज वाचता नाही आले, त्यांना महात्मा ज्योतिबा फुले, मा जिजाऊ काय असतील, मा सावित्रीबाई काय असतील, रमाई काय असतील, यांचं कार्य त्यांना वाचता नाही आलं. नाही तर त्यांनीही कदाचित आज त्या मुलांना ते इतिहास सांगितला असता.
परंतु आज व्हॉट्सअपच्या म्हणजे फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून बरेच छोटे छोटे क्लिप्स आहेत, गुगलच्या माध्यमातून तुम्ही त्यांचा इतिहास अभ्यासू शकता आणि तो अभ्यासलाच पाहिजे. तर पूर्वीच्या काळामध्ये जसं मी सांगत होतो की वर्णव्यवस्था होती, जातीव्यवस्था होती आणि प्रचंड असा भेदभाव होता. कुठेही आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता. आपण आज रोजी जसे प्राणी जगत असतील त्यांना कुठेतरी बांधून ठेवतो कुठेतरी, पण तेवढाही अधिकार आपल्याला त्या काळात नव्हता. आपल्याला जर थुंकायचं असेल ना तर आपल्या गळ्यात मडकं राहायचं, म्हणजे मडकं बांधलेलं होतं आपल्या गळ्यात, त्याच्यात थुकावं लागत होतं आपल्याला आणि आपली सावली कोणावर पडू नये इथपर्यंत आपल्याला जपावं लागत होतं. आणि दुसरी गोष्ट, जर चालायचं असेल तर पाठीला एक झाडू बांधलेला होता. जर आज जर तसा पूर्वीचा काळ जर असता तर माझ्या गळ्यात आज मडकं असतं, माझ्या कमरेला एक झाडू असता आणि मला चालावं लागलं असतं. आणि दुसरं म्हणजे आपण ह्या गावात कार्यक्रम घेऊ शकलो नसतो, तिथपर्यंत आपल्याला शिक्षणाचाही अधिकार नव्हता. अशा बरेच संकट आपण पार करत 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 या ठिकाणी आज आलेलो आहेत. आणि आपण भाग्यवान आहोत की आपण 21व्या शतकात जन्माला आलो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सारखे आपल्याला महान म्हणजे दैवत लाभले. एक तर आपण त्यांना देव जर तुम्ही पाहिला नसेल ना तर कदाचित त्यांच्या स्वरूपात तुम्ही पाहू शकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला आहे. आणि तसं पाहिलं तर गुरु रोहिदास महाराजांचं काम हेच होतं की ही विषमता कशी दूर करता येईल, आपल्याला समाजात तेढ कशी तयार म्हणजे जी झालेली तेढ आहे ती दूर कशी करता येईल, यासाठी गुरु रोहिदास महाराजांचं काम होतं. गुरु रोहिदास महाराजांनी म्हणजे त्यांचं काम एवढं विशाल होतं की 52 राजांनी राजा म्हणजे पूर्वीच्या काळात राजेशाही होती, तर 52 राजांनी त्यांना गुरु मानलेलं. जर 52 राजे जर त्यांना गुरु मानत असेल तर त्यांचं काम किती विशाल असेल हेही तुम्ही पाहू शकता. तर मी सांगितलं मला 10 मिनिटं द्या, मी विषय थोडासा विचलित होतो, मागे पुढे मागे पुढे, कारण काळच तसा होता ना. तुम्हाला एवढ्या कमी वेळात मी काय काय समजून सांगू, है की नाही? तर मला अजून आताच्या पिढीला सांगायचंय की आताच्या पिढीला खरंच आपला इतिहास काय होता तो समजून सांगितला पाहिजे. जेवढं जेवढे आपले काय पूर्व आपण कसे जगलो, काय जगलो, कशी परिस्थिती होती, तुम्ही कसं संकटांना सामना करत करत या ठिकाणी आतापर्यंतचा प्रवास त्यांना आपल्या मुलांना, नातवंडांना, या चिमुकल्यांना तुम्ही सांगितला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आताच्या काळामध्ये आपण शिक्षणावर भर दिला पाहिजे. मी माझ्या नेहमीच्या भाषणात सांगतो, जर तुम्हाला खरंच विकास घडवायचा असेल तर शिक्षण हे सगळ्यात महत्त्वाचं साधन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगून गेले की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, तुम्ही जर ते पिलं तर गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. अन्याय अत्याचाराला पेटून उठसाल तुम्ही. आपण भरपूर अन्याय अत्याचार सहन केलेत, आपण इतर बरेचशी कामं करतो, पण मला असं वाटतं की बाबा तुमची भावकी असेल, तुमचे काही इतर काही मतभेद असतील ते बाजूला ठेवून तुम्ही सर्वांनी एकत्र यायला पाहिजे. कारण की जीवन छोटूच आहे. जीवनाचा जर खरंच विचार केला की तुम्ही काय घेऊन जाणार आहे, आज जर तुम्ही जगत जगत जर कोणी 50 वर्ष झालं असेल, 60 वर्षाचा, 70 वर्षाचा झाला असेल, तर तुम्ही खरंच इतिहास अभ्यासा की बाबा खरंच आपण काय घेऊन जाणार आहे. गेल्यानंतर त्या परिवारावर किती दुःख होतं आणि 5-10 दिवसानंतर परत ते विसरून जातात, महिन्याभरात विसरतील. एखाद्याचा जर खरंच जवळचा असेल, कोणी नातेवाईकामधला असेल तर तो 10-12 दिवस लक्षात ठेवल आणि घरातला व्यक्ती असेल तर महिने, 2 महिने, 5 महिने, 1 वर्ष तो आपल्या लक्षात राहतो. पण आपण तो दैनंदिन जीवन जगण्याचा आपण प्रयत्न करतोच ना. तर मला एवढंच या ठिकाणी आज सांगायचं आहे की आपण सगळे एकत्र आलो पाहिजे, एकत्र राहिलो पाहिजे आणि एकमेकांना मदत केली पाहिजे. खऱ्या अर्थाने आपण जर आपल्या एकमेकांना मदत नाही केली तर कोण करणार आहे? इतर कोणी येणार आहे का तुम्हाला मदत करायला? तर नाही. तर आपणच आपल्या एकमेक समाज बांधवाला, आपण इतरही गोरगरीब लोकांना आपण एकमेकांना मदत करून एकमेकांना शिक्षणासाठी मदत केली पाहिजे, इतरही अडचणीच्या वेळेस मदत केली पाहिजे असं मला वाटतं. आणि मला या ठिकाणी खरंच खरात सरांचंच ऐकायचं आहे. नंतर मग मी कधीतरी आलो तुमच्या गावात तर मग बाकीचं मी माझे विचार मांडेल. आता तुम्ही सांगत असेल की बुवा एकमेकांना मदत करायची आणि तुम्ही काय करता, आहे की नाही? आपल्या समाजात खरंच एक खंत आहे की आप राजकीय पुढारी कमी झालेले आहेत आणि आता हळूहळू कुठेतरी आमच्यासारखे युवक त्याच्यासाठी प्रयत्न करतायत. परंतु तुम्हाला सांगताना मला आनंद होतो की आम्ही आता ह्या गुरु रविदास महाराजाच्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही एक बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक ऑफिस तयार केलेलं आहे. त्या ठिकाणी एक हेल्पलाईन नंबर तयार केलेला आहे की ज्याच्या माध्यमातून तुमचं कुठलीही समस्या असेल, तुम्हाला कुठली अडचण असेल, सामाजिक अडचण असेल किंवा तुम्हाला इतर कुठले पोलीस स्टेशनचं असेल, शिक्षणाच्या माध्यमातून तुम्हाला कोणाला मदत करायचं असेल, एखादा गरीब व्यक्ती असेल, एखादा वयोवृद्ध व्यक्ती असेल की त्याला कोणी सांभाळणारा नसेल तर त्याला सांभाळण्याचं काम आम्ही करतो. आणि कोणी हॉस्पिटलमध्ये पेशंट असेल, त्याला कुठे अडचण असेल, त्याचा ऑपरेशनचा खर्च असेल किंवा कोणी खर्च भागू शकत नसेल, तर अशा वेगवेगळ्या समस्या असतील तर त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही एक हेल्पलाईन नंबर तयार केलेला आहे. तर तो हेल्पलाईन नंबर आम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे तोही तुम्ही घेऊ शकता. जसं की इतर तुमच्या गावातील व्यक्ती आहेत त्यांच्याकडे नंबर असेल माझा, आणि मी एक सांगूनही ठेवतो, तोही तुम्ही नोट करू शकता की 88 88 925 988 असा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. त्याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. तुमची कुठलीही अडचण असेल, तुमची कुठली राजकीय अडचण असेल, तुमची सामाजिक अडचण असेल, शैक्षणिक असेल, हॉस्पिटलची असेल किंवा इतरही असेल, तर गेल्या अनेक वर्षापासून आम्हाला खंत होती की आम्ही आमच्या समाजात जर कुठे कोणाला जर अडचण आली तर मी कोणाकडे जायचं, आपण इतर व्यक्तीकडे जाऊ शकत नाही. पण समाजातला जवळचा आपल्या जीवाभावाचा व्यक्ती असेल तर त्याच्यापर्यंत आम्ही सांगू शकतो, त्यांना कळवू शकतो की बाबा मला अशी अशी अडचण आहे, इथला दाखला भेटत नाही, इथलं एखादा योजना असेल ती एखादा अधिकारी पास करत नाही किंवा हॉस्पिटलमध्ये आमचा कुठे ते ॲडमिट करून घेत नाही किंवा खर्च जास्त झाला तर ते कमी करत नाही. तुम्हाला असं वाटलं की बुवा या ठिकाणी एखादा राजकीय व्यक्ती जर आपल्या ओळखीचा असता आणि त्या ठिकाणी आपल्याला ही मदत झाली असती, अशा वेळेस तुम्ही आम्हाला कॉल करून पहा, तुम्हाला नक्कीच त्याचा रिझल्ट कळेल.
असं कुणाला तुम्हाला इतर कुठे जायची गरज पडणार नाही, कुठल्या राजकीय पुढाऱ्यापर्यंत तुम्हाला जायची गरज मी पडू देणार नाही. तुमचं कुठलंही काम असेल तुम्ही हेल्पलाईनच्या माध्यमातून आम्हाला कळवा, आम्ही तुम्हाला कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मदत करू. कधीही करा, 24 तास आमचा नंबर चालू असतो. इतरही हेल्पलाईन नंबर तो दुसरा आहे तो बी तुम्हाला मिळेल. आणि मला वाटते मंडळींची आशा आहे की मी परत एकदा नंबर सांगावा, तर परत एकदा नंबर माझा नोट करून घ्या, 88 88 925 988. इंस्टाग्रामवर प्रकाश डोंगरे म्हणून माझं पेज आहे, त्याच्यावरही तुम्ही जाऊन फॉलो करू शकता, त्याच्यावर नंबर आहे, त्याच्यावर मेसेज पाठवू शकता. आणि कुठलीही समस्या असेल तर आपण आपल्या पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करा. आणि जर त्यांना असं वाटलं की बुवा या ठिकाणी राजकीय व्यक्ती राजकीय हस्तक्षेप पाहिजे तर आम्हाला फोन करा. धन्यवाद.